संघानं संधी उपलब्ध करून दिली आहे आणि त्या संधीचा फायदा घेत अंतिम फेरीत पोहोचलाय. परंतु चपळ चित्त असलेला रोहन रंडे राष्ट्रीय विजेता आहे. आपल्या लौकिकाला साजेसा खेळ करतोय. हत्ते डावाची सुंदर पकड, आटोकाट प्रयत्न, परंतु भरभक्कम ताकदीचा शुभम सिद्धनाळे यानं अयशस्वी ठरवलाय. आणि त्याच दरम्यान 2 पॉइंट्स. डाव करण्याच्या प्रयत्नात स्वतः धोकादायक स्थितीत गेल्यामुळं समोरच्या घुसलेला फक्त 2 गुण. आपल्या प्रयत्नात आणि सुंदर पकड हप्ते डावाची, 4 गुण मिळवत चितपटीना लागोपाठ पुण्यामध्ये घडत असलेल्या दुसऱ्या राज्य स्पर्धेचा विजेता ठरलाय शुभम सिद्धनाळे.
या ठिकाणी विजयी पैलवान ठरतायत पैलवान शुभम शिदनाळे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा अभिनंदन.